साहेब, हे कर्जतचं जे पोलीस ग्राउंड आहे आपल्याला दिसतं ना, हे साहेब कर्जतचं ऐतिहासिक पोलीस ग्राउंड आहे साहेब. या पोलीस ग्राउंडवर अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत साहेब या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक सभा या ठिकाणी साहेब झालेल्या आहेत. काही सभांना अभूतपूर्व सभा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. परंतु मी साहेब या ठिकाणी सांगेन, अभूतपूर्व शब्द सुद्धा कमी आहे. याची उपस्थित असणारी ही सभा जी आहे ही या पोलीस ग्राउंडवरची सभा, ही ऐतिहासिक सभा, न भूतो न भविष्यती अशी सभा साहेब या ठिकाणी झालेली आहे. आणि ही खऱ्या
साहेब, आत्ताच मुख्यमंत्र्यांच्या झालेल्या सभेमध्ये विरोधकांनी टीका केली होती की अगोदरची सभा जी ह्याच मैदानावर झाली होती ती अभूतपूर्व होती, पण ही सभा न भूतो न भविष्यती झालेली आहे. तर त्या टीकेला तुम्ही काय उत्तर द्याल?
आम्ही सर्व आघाडीमध्ये आहे. त्यामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्र्यांची सभा झाली, आता मुख्यमंत्र्यांची सभा झाली. मी दोघांचं मोजमाप मला करायचंच नाही, कारण सभा ह्या दोन्हीही चांगल्या झाल्या आणि त्या सभेमध्ये दोन्ही सभेला चांगली गर्दी होती. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा मी आदर करतो. मला काही कोणत्या सभेवर टीका वगैरे करायची नाही.